दरवर्षी पावसाची मोठ्या आतुरतेने वाट पाहणारा शेतकरी यावर्षी पावसाला थांब म्हणतोय. त्याला कारणही तसं आहे. महाराष्ट्रामध्ये अतितीव्र पावसामुळे ओलादुष्काळ पडलेला आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. मराठवाड्याला यावर्षी गेल्या 50 वर्षातील सर्वाधिक जास्त पावसाचा सामना करावा लागत आहे. त्याचा फटका देखील बसलेला आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच मराठवाड्यामध्ये अतितीव्र वृष्टीमुळे याचा व्यापक स्वरूपावर नुकसान झालेलं आहे. 1 कोटी एकर शेतजमिनीवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे, किंबहुना त्याहून अधिक नुकसान झालेलं आहे. आता 55 ते 60 हजार हेक्टरहून अधिक जमिनीवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये शासन स्तरावर नेमकं काय प्रक्रिया सुरू आहेत, या पावसामुळे नेमकं काय झालेलं आहे, तर 9 जणांचा मृत्यू देखील झालेला आहे. हजारो गावं जी आहेत ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. हजारो जणांची जनावरं सुद्धा जी आहेत ती हजारोच्या संख्येनं मृत्युमुखी पडलेली आहेत. तसे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. कोरडवाहू जमिनीला 8,500 रुपये प्रति हेक्टर ही शासन स्तरावर मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर सिंचित क्षेत्राला 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मदत जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, तर कोरडवाहूला 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि जे बागायतदार शेतकरी आहेत त्यांना 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता या सगळ्यामध्ये शेतकरी पंजाबच्या धर्तीवर तुलना करत आहेत. 50,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी 2215 कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर केलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये आणखीन एका गोष्टीची तुलना केली जात आहे, ती म्हणजे एअर इंडियाच्या AI 171 दुर्घटनेत जे 242 लोकांचा मृत्यू झालेला होता, 242 नागरिकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला होता, त्याची तुलना आता थेट शेतकऱ्यांशी केली जात आहे. शेतकरी तशी तुलना देखील करत आहेत. प्रवाशांना 1 कोटी ते 1.5 कोटी रुपयांपर्यंतची मदत जी आहे ती यावेळेस जाहीर करण्यात आलेली होती, त्यांना ती देण्यात आलेली होती. तर शेतकऱ्यांना वेगळी मदत का, असा प्रश्न देखील विचारण्यात येत आहे. दुर्घटनेच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना जी मदत करण्यात येत आहे ती 150 पट कमी आहे, असा आरोप देखील शेतकऱ्यांकडून सातत्यानं सरकारवर केला जात आहे. विमानातल्या प्रवाशांना 1 कोटीपेक्षा अधिकची मदत आणि जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना, तेही कृषीप्रधान म्हणून मिरवणाऱ्या देशामध्ये इतकी कमी मदत केली जात आहे. ही मदत खरंच एअर इंडियाच्या विमानाच्या प्रवासामध्ये मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या तुलनेमध्ये 150 पट कमी आहे, असा आरोप देखील आता करण्यात येत आहे. तर या सगळ्यावर मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अतितीव्र वृष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सारखीच परिस्थिती आहे. कोणाची घरं वाहून गेलेली आहेत, कोणाची पत्राची शेड्स जी आहेत ती देखील वाहून गेलेली आहेत, कोणाच्या फक्त अंगावरले कपडे राहिलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आता पाऊस जो आहे तो थांबण्याचं नाव घेत नाहीये. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून सुरू झालेला पाऊस आता शेतकऱ्यांना, दरवर्षी पावसाची वाट बघणारा शेतकरी स्वतः म्हणत आहे की पावसानं आता कुठंतरी थांबलं पाहिजे, ही वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या कुटुंबांना फक्त थट्टा आणि मस्करींना सामोरं जावं लागत आहे का, असा प्रश्न देखील आता शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांची गरज फक्त मतदानापुरती आहे का?
शेतकऱ्यांच्या मृत्यूची किंमत जनावरांशी सुद्धा केली जात आहे. आता ही सगळी जे मी बोललोय ते कशाच्या आधारावर, तर शेतकरी स्वतः प्रश्न विचारत आहेत फेसबुकवर, सोशल मीडियावर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी सारखा पाऊस पडलेला असताना कुठं कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस असेलही, परंतु प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हे वास्तव्य कोणीही नाकारू शकत नाही. आणि असं असताना शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टरची जी मदत आहे ती मदत पुरेल का, हे आता आपण या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि पंजाबच्या धर्तीवर किंवा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नेमकं किती मदत झाली पाहिजे हे सुद्धा आपण या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.